रक्षाबंधनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या रक्षाबंधनाला आपण बंगालची पारंपरिक मिठाई बघणार आहोत, Lavang Latika. Lavang Latika म्हणा, Lavang latika म्हणा, नाव काही असो पण चवीला अगदी अफलातून लागते. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. वरून थोडे ड्रायफ्रुट्सचे काप, हे अगदी ऑप्शनल आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तुम्हाला ही मिठाई तोडून सुद्धा दाखवते आहे. वाव, मस्त, अगदी आतून सारण प्रॉपर भरलेलं आहे फिलिंग आणि बाहेरून क्रिस्पी आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. नाविन्यपूर्ण आणि पारंपरिक रेसिपीसाठी Priya's Cookingला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, त्यामुळे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. Lavang Latika बनवण्याकरता आपण इन्स्टंट मावा बनवून घेणार आहोत. हा इन्स्टंट मावा तुम्ही कुठल्याही मिठाईमध्ये यूज करू शकता. त्यासाठी मी 1 चमचा तूप घालून घेते आहे. गॅसचा फ्लेम जरा वाढवला आहे. त्यानंतर 1 कप दूध घालते आहे. दूध थोडं गरम होऊ देऊया. त्यानंतर 1 कप मी मिल्क पावडर घालून घेते आहे. मिल्क पावडर तुम्ही कुठल्याही कंपनीचा यूज करू शकता. कप म्हणजे ह्या मेजरमेंट कप आहे, कारण बऱ्याच जणांचे कमेंट्स असतात की कप कुठला. हा मेजरमेंट कप आहे. वाटीचं प्रमाण वापरत असाल तर वाटीने सुद्धा तुम्ही मेजरमेंट घेऊ शकता. 1 वाटी जर तुम्ही दूध पावडर घेतला आहे, 1.25 वाटी तुम्ही दूध घेऊ शकता. त्यानंतर 5 ते 7 मिनिटं अगदी फिरवत राहायचं आहे आणि मावा तयार होतो, कारण यात भेसळ नसते. आपण घरीच हा तयार करून घेतो आहोत. 10 ते 12 मिनिटांमध्येच आपला खोया मावा तयार झालेला आहे. मिल्क पावडरचा अगदी इन्स्टंट तयार होतो. याला आपण थोड्या वेळासाठी थंड करायला ठेवूया. Lavang Latika बनवण्याकरता आपण मैदा भिजवून घेऊयात. त्यासाठी 1 कप मी मैदा घेतलेला आहे. त्यानंतर हा गोड पदार्थ आहे, स्वीट डिश आहे, त्यामुळे अगदी चिमूटभर मीठ घालते आहे. मध्ये याला अशा पद्धतीने करून घेऊया. त्यानंतर 2 चमचे कडकडीत तुपाचं मोहन घालूया, त्यामुळेच या Lavang Latika क्रिस्पी होतील, चवीला सुद्धा खूप भारी लागतात. ही बंगालची डिश आहे, कारण मी आधीच तुम्हाला सांगितलं होतं की Priya's Cookingवर विदर्भाच्याच काय रेसिपी, सगळ्याच आपण रेसिपी बघणार आहोत. त्यामुळे या रक्षाबंधनला तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघू शकता. आणि पारंपरिक जास्त रेसिपी राहतील Priya's Cooking या चॅनलवर, त्यामुळे अजूनही तुम्ही माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन क्लिक करा. त्यामुळे ज्या विस्मरणात गेलेल्या रेसिपी आहे आणि पारंपरिक रेसिपी आहे या आजची पिढी खूप कमी करतात, त्याच रेसिपी मी माझ्या चॅनलवर दाखवणार आहे, कारण त्या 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 सीझनप्रमाणे पौष्टिकसुद्धा असतात आणि भरपूर न्यूट्रिशन्स असतं. आपण बाहेरची मिठाई आणून खात, पण आपण आपल्या डोळ्यासमोर जी मिठाई तयार करतो आणि ती पारंपरिक, ती चवीला खूप अप्रतिम असते. थोडंसं जास्त पाणी घालते आहे.
आणि घट्टसर एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. स्टेप बाय स्टेप केलं तर वेळ सुद्धा वाचतो, कारण आपल्याला यासाठी पाक सुद्धा तयार करून घ्यायचा आहे लवंग लतिकेसाठी. ही बंगालची स्वीट डिश आहे. याआधी आपण दहीत्री सुद्धा बघितली होती, ती सुद्धा गोड रेसिपी आहे, स्वीट रेसिपी आहे महाराष्ट्रामधली आणि पारंपरिक विस्मरणात गेलेली रेसिपी होती. ही सुद्धा आता फार कमी बनवतात, पण ही रेसिपी बघून नक्कीच ट्राय करतील आणि नक्कीच करा आणि कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. याला आपण 10 ते 15 मिनिटं रेस्ट करायला ठेवूया. मावा सुद्धा थंड झालेला आहे. त्यानंतर पोहे खायच्या चमच्याने अगदी 2 चमचे मी पिठी साखर घालून घेते आहे. हा अगदी ऑप्शनल आहे. अर्धा चमचा वेलची पावडर, त्यामुळे सुद्धा खूप छान चव येईल. त्यानंतर आवडीनुसार ड्रायफ्रुट्स घालू शकता. इथे मी बदाम, काजू आणि पिस्ता बारीक करून घेतलेले आहेत, चॉप करून घेतलेले आहेत, त्यात घालते आहे. एकत्रित मिक्स करून घेऊया. लवंग लतिकासाठी लागणारं फिलिंग तयार झालेलं आहे. अगदी दिसायला सुद्धा खूप छान दिसते आहे. परत मी थोडे ड्रायफ्रुट्स घालते आहे यात. आता आपण पाक तयार करून घेऊया. पाक बनवण्याकरता मी अर्धा कप इथे साखर घेतली आहे. हा 1 कप असा मोठा कप दिसत असेल, पण इथे लिहून आहे अर्धा कप. त्यानंतर 1 कप आपण पाणी घालून घेऊया. आणि खूप घट्ट किंवा खूप पातळ आपल्याला पाक बनवून घ्यायचा नाही आहे. जस्ट बोटाला चिपकेल इथवरच आपल्याला पाक बनवायचा आहे, तेवढाच आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. साखर पूर्णपणे विरघळू देऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण लवंग लतिका खूप छान होते चवीला सुद्धा आणि दिसायला सुद्धा. रक्षाबंधनला नक्की ट्राय करून बघू शकता. साखर पूर्णपणे विरघळली आहे. सध्या कच्चाच पाक आहे, पाक तयार व्हायचा आहे. 5 ते 7 मिनिटांमध्ये पाक तयार होईल. पाक हळूहळू तयार होतो आहे. त्यानंतर अर्धा चमचा वेलची पावडर आणि काही वेलचीचे कव्हर होते ते सुद्धा घालून घेते आहे. एकत्रित मिक्स करून घेऊयात. केसर सुद्धा घालू शकता. हलवाई लोक यात कलर सुद्धा घालतात, पण आपण हे घरी करत आहोत त्यामुळे मी कलर स्किप करते आहे. खूप तार तुटायला नको, फक्त असं घट्ट वाटायला हवं, कारण आपण माव्यामध्ये सुद्धा थोडंसं 2 चमचे पिठी साखर सुद्धा घातली होती. अति गोड नको, त्यामुळे मी ते गॅस बंद करते आहे आणि आपण लवंग लतिका करून घेऊयात. 15 मिनिटानंतर चेक करून बघूया. व्यवस्थित पीठ मुरल्या गेलेलं आहे. थोडं जस्ट मी हाताने परत सॉफ्ट करून घेते आहे. सॉफ्ट डो आपला तयार झालेला आहे. याचे छोटे छोटे बॉल्स तयार करून घेऊयात, गोळे तयार करून घेऊयात आणि अशा प्रकारे एक एक गोळा घेऊन आपल्याला पुरी लाटून घ्यायची आहे. थोडा जस्ट मैदा लावते आहे मी. त्यानंतर अशा पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. आपण एक पुरी लाटून घेतलेली आहे. त्यानंतर मधोमध आपल्याला मावा घालून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि चारही बाजूनी पाणी, जस्ट मी पाणी लावून घेते आहे. त्यानंतर हा भाग इथे फोल्ड करून घ्यायचा आहे आणि हा भाग सुद्धा.
अशा प्रकारे पॉकेट तयार होतं आणि अगदी मधोमध आपल्याला ही लवंग लावून घ्यायची आहे. झाली आपली लवंग लतिका तयार. परत एक करून दाखवते आहे. परत आपल्याला अशीच पुरी लाटून घ्यायची आहे, अगदी पातळ. परत मी मध्ये थोडा मावा घालते आहे. अशा प्रकारे शेप देऊन घातला तर प्रॉपर तयार होते. त्यानंतर परत चारही बाजूने आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. त्यानंतर या बाजूने फोल्ड, या बाजूने सुद्धा, या बाजूने आणि या, आणि परत याच्यामध्ये लवंग. मस्त पॉकेट तयार होते आहे. अशाच पद्धतीने आपण इतर सुद्धा करून घेऊया. आपल्या 9 लवंग लतिका तयार झालेल्या आहेत. याच्यापेक्षा कमी सारण भरून आणि छोट्या करून सुद्धा 10 ते 12 होतील एवढ्या सारणाच्या. चला तर डीप फ्राय करून घेऊया. तेल खूप गरम नको आणि खूप थंड नको. समोसासाठी जे आपण तेल गरम करतो त्या पद्धतीचं तेल हवं आहे. मी एक एक करून टाकून घेते आहे. अगदी स्लो फ्लेमवर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. याला तळायला जरा वेळ लागतो, पण घाई न करता अगदी हळूवार पद्धतीने हे तळून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला क्रिस्पी होतपर्यंत तळून घेऊयात. गोल्डन ब्राउनिश तळून झालेली आहे, काढून घेऊयात आणि दुसरी बॅच सुद्धा टाकून घेऊयात. अशाच पद्धतीने इतर सुद्धा तळून घेऊयात. लवंग लतिका आपल्या रेडी झालेल्या आहेत. तळून पाकामध्ये टाकून घेऊया. इथे पाक घेतलेला आहे. अशा प्रकारे जस्ट आपल्याला टाकायचं आहे आणि मिक्स करून काढून घ्यायचं आहे. किंवा असं सुद्धा खाऊ शकता, अगदी अप्रतिम लागते चवीला. मी जेव्हा ही डिश पहिल्यांदा बनवली होती, घरातल्या प्रत्येकालाच आवडली होती. चला तर प्लेटिंग करून घेऊया.